तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर
मस्तपैकी फुगे वगैरे फुगून झाले ते आणि भाऊजी आणि बाबा हॅपी बर्थडेचं नाव लावून घेत आहेत. आज आहे आमच्या पिल्लूचा बर्थडे. हॅपी बर्थडे शरा.
Thank you.
तर मस्तपैकी फुगे वगैरे फुगून झाले ते, नाव वगैरे लावून झाले. ताई शरा आता पोरांना बोलवायला जा, बोलवायला घेऊन या म्हणा, 8 वाजता या. ओके, जास्त लांब जाऊ नका.
हा.
ताईंचं भेळ बनवणं चालू आहे.
आता समोसा घेत आहे.
ते समोसे त्याची तयार करायचे कशाला वेडाबाई? नो,
अगं असंच बोलले.
एवढं मोठं बाबू.
मिक्स करा.
कसं वाटतं?
ठीक आहे. नाही तर अजून थोडेसे मुरमुरे ऍड करता का? ते जास्त फरसाण वाटतंय त्याच्यात, थोडेसे ऍड करा.
टाकते तुम्ही.
ए नाही, बरोबर आहे.
काय करू हो तुमचं व्हिडिओ तरी चालू करा आहे की नाही बघायचा, मागापासून एकटीच बडबड करते. तर मंडळी मस्तपैकी तर मंडळी मस्तपैकी आम्ही प्लेट वगैरे भरल्या. आधी पण बराच विषय झाला, पण कारभाऱ्यांकडनं चुकून का मुद्दामून काय माहिती व्हिडिओ चालू करायचंच राहून गेलेलं. तर पोरी बोलून आलेले आहेत, सांगून आले ते चिल्लर पार्टीला. अल्पेनलिबे हो, छान लागतं चॉकलेट ना.
स्ट्रॉबेरीचे चिकू आणले का?
मला दे मला.
स्ट्रॉबेरीचे केक आणले का?
स्ट्रॉबेरी नाही, बटरस्कॉच आहे.
बटरस्कॉच.
तर आता ही तयारी झाली आहे, तर ताट रेडी झाले.
ओय, अगं लागला असता.
काय झालं? तुम्हीच फोडून टाकशाल नाही तर फुगे. ताई शरा फुगे जरा असे वरती ठेवा, वरती सोप्यावर, तुमच्या पाठीमागं वरती सोप्यावर कोण जास्त बसायचं नाही. सराच्या या साईडला पण ठेवू, नाही तर थांब आपण आहे ना 4 फुग्यांचा एक बंच करू. दाखव इकडं फुगे वेगवेगळ्या कलरचे द्या हातात. चल इथं थोडंसं मागं एका साईडला ठेवायला असं बरं वाटेल ना.
अगं इथं चार करून ठेवा आणि ते एक असं
काय देऊ?
डबल टेप नाही बाळा.
डबल टेप नाही आहे आपल्याकडं.
हाय वरती.
तर इथे एक हा एक फुगा राहू दे तिच्या एका साईडला, आणि त्या साईडला एक राहू दे, तिला मध्ये बसू दे, बाकीचे राहू दे खाली.
आणि आम्ही दोघे बस.
तुम्ही दोघी बड्डे कुणाचा आहे?
माझा बर्थडेला ते बसली, मग मी बसणार.
अहो तिकडून येणार असेल ते बर्थडे.
नोटंकी.
मी बस, मी मध्ये बसणार माझ्याकडे.
अगं ताई फोडशील. एक ह्या साईडला, एक ह्या साईडला.
नाही जायचं माझं घे.
टाइम आहे अजून, नको लगेच. कोणी फोडला फुगा? खरं खरं सांगा मला, कोणी फोडला? कोणी फोडला? घाबरली होती का शरा? घाबरलेली.
Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you.
चला, केक आलेला आहे. आव येतात ते. काय झालं?
आव येतच आहे.
नाही, थांबा, मी जाते बोलवायला. धरा.
तर म्हटलं चला आता सगळ्यांनी मस्तपैकी शराचं औक्षण वगैरे करून घेऊ. मग आधी आई गेल्या, तिचं औक्षण वगैरे केलं.
तू तू काय खाली टेबलवर जागा ठेवली का? हा, काय भेटलंय खाली ठेवायचं? शरा
तर आता चालू आहे शराचं औक्षण करणं.
मामी घ्या ना ओवाळायला. मामीचा व्हिडिओ मध्येच टाकीते. आम्ही काय नाही आणलं, आम्ही बिस्किट आणलाय. हाय हाय हाय.
तरी या दोघींचं असं असतं ना, एकीचा बर्थडे असलं तरी दोघीही बसून केक कट करतात दरवेळेस.
इकडं बघ, इकडं.
पोर आहे बरं का माग.
हे बघ, इकडं बघ यशवी.
जस्ट आधी नाही का भेळ आणि चॉकलेट भरून ठेवलेलं, त्याच्यामुळं काम सोपं झालं. समोसे नाही भरून ठेवले कारण की उगाच भेळ मऊ व्हायची म्हटलं.
तर मस्तपैकी केक कट करून वगैरे घेतात ते. आणि बाहेर बघा चिल्लर पार्टी. हे बाय बाय. हा हा, मिळलं ना. आई भरतात ते, आणतात ते. हा? आई, मामी आणा हो पटकन. मामी, हा हा, आणा पटकन. पोरं थांबत नाहीयेत. द्या पटापटा घ्या. भेटलं ना बाळा?
मावशीला बायकर, मावशीला biker.
Bye bye Yashvi, Yashvi bye bye, Yashvi bye bye. हे सगळ्यांना भेटलं ना? भेटलं ना सगळ्यांना? नाही भेटलं? कुठे आहे मग? खाल्लं एका मिनिटात. खोटं का बोलले मग अशी? अरे थांब ना, मामी आणा वाजून.
चला चला, बाय बाय. ए काय
राज, राज घे.
झाले ना? ओके.
काय झालं यशवी?
कुणी कुणी शहराला द्या, माझ्या शहराला खायचं रे बाळा. बस इथं.
बर्थडे गर्ल खा. झाले सगळ्यांना देऊन आता.
नाही ना, अजून एडिटिंग चालू आहे. बर्थडे गर्ल, कसं वाटलं बर्थडे? आवडलं? ओके. तर मंडळी, तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.